नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत तांदळाची खीर. मी ना याच्या आधी पण एक 10-11 महिन्याखाली एक टाकली होती हीच तांदळाची खीर, पण आता म्हणलं चला बरेच दिवस झाले आणि त्यावेळेस नवीन नवीन होते माझं एडिटिंग, ते एवढं व्यवस्थित नव्हतं. मग चला म्हटलं डबल टाकूया आणखीन. आता बरेच दिवस झाले, आता त्याला 10-11 महिने झाले ते टाकून आपण रेसिपी ती तर भरपूर जणांना आवडली होती, चांगला प्रतिसाद आला होता त्याला. तर मी आशा करते आजची पण खीर सगळ्यांना आवडेल. तर मग तुम्ही पाहू शकता किती छान झाली ती. आणि साध्या सोप्या पद्धतीनं घरात जर कधी आपल्याला काही गोड खाऊ वाटलं तर मग तुम्ही अशा प्रकारे खीर करू शकता. इथे तर मी ना अर्धी वाटी तांदूळ स्वच्छ धुवून भिजायला घातले होते एक 2-3 तास. तर 2-3 तासांनी भिजल्यानंतर दाखवलं तुम्हाला. आता त्यातलं पाणी काढून घेतले आणि ते आपले तांदूळ आहेत ना ते आता आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. एक 2 किंवा 3 तास भिजू घातले तरी चालते. तर भिजू घालताना दाखवायला वेळ नव्हता म्हणून मी नंतर भिजल्याचंच दाखवलं तुम्हाला. त्यातलं पाणी फक्त टाकून द्यायचं, ते नुसतं फिरवून घ्यायचं आपले तांदूळ. तर फिरवले, पण आता जरा मोठाड वाटायला म्हणून थोडंसं पाणी टाकते, दुसरं पाणी टाकायचं, ते भिजवलेलं टाकायचं नाही. आणि ते दुसरं पाणी टाकते थोडंसं त्याच्यात. तर मी ना इथं अर्धी वाटी तांदूळ भिजू घातले होते आणि 3 वाट्या पाणी मी ह्या कुंड्यात घेतलेत. आता तुम्हाला पाण्याचं प्रमाण खिरीचं कळावं म्हणून. आणि त्यातलं त्या 3 वाटी पाण्यातलंच थोडंसं पाणी मी ह्याच्यात टाकलं, तांदळात टाकलं आणि ते अशा प्रकारे पेस्ट करून घेतले, तुम्ही पाहू शकता. आणि आता ते वाटीत काढून घेते, विसळून घेते पूर्ण मिक्सरचं भांडं त्याच पाण्याने. ते 3 वाटी पाणी त्या वाडग्यात आहे ना तेवढंच पाणी पूर्ण खिरीला मी वापरणार आहे. तर मी आता ते तांदळाचं पेस्ट तुम्ही वाटीत काढून घेतली, पाणी टाकल्यामुळे ते पातळ झाली. इथं 1 वाटी दूध घेतले मी, अर्धी वाटी तांदूळ, 1 वाटी दूध, 3 वाट्या पाणी, सर्व पाणी मिळून ते 3 वाटी होतं. त्यातलंच पाणी बारीक करताना आपण घेतलेलं आहे. ह्या भाजीपात्रात घेतलेलं पाणी 3 वाट्या होतं. ते एकाच वाटीचं प्रमाण. साखर पण 1 वाटी फुल भरून घ्यायची आणि तूप घेतलं इथं 2-3 चमचे. परत ड्रायफ्रूट तुमच्या आवडीने घेऊ शकता. मी इथं खोबरं घेतलं किसून, विलायची पावडर घेतली आणि बदामाचे तुकडे घेतलेत. तर मी साखर ना थोडी कमी घेतली, सपट वाटीच घेतली, पण 1 वाटी घ्या, म्हणजे चांगली गोड आवडत असेल खूप तर 1 वाटी फुल भरून घ्या, जरा जास्त कमी गोड आवडत असेल तर सपट वाटी घ्या. तर मी जरा सपट वाटीच घेतली, मला जरा कमी गोड आवडतं म्हणून. तर आता जे ते पाणी होतं ना राहिलेलं, आता आपण तांदूळ बारीक करताना काही टाकलं एक अर्धीशी वाटी आणि एक अडीच वाट्या पाणी होतं, ते पूर्ण इथं गरम करायला ठेवलं. पाणी चांगलं गरम झाल्यानंतरच जी तांदळाची पेस्ट आहे का ती पेस्ट अशी हलवून घ्यायची, नाही तर पाणी पाणी वरी राहतं आणि खाली तांदळाचा गाळा राहतो. ती ना याच्यात टाकायचं एका हाताने आणि चमच्याच्या साह्याने ती हलवायचं, सतत हलवीत राहायचं आणि उकळत्या पाण्यातच टाकायचं, म्हणजे गाठी होत नाही त्या. आणि हलवीत राहायचं, नाही हलवलं की त्याच्या गाठी होतात नंतर. आणि असं हलवीत राहायचं त्याला. आणि नंतर वाटलंच तर ते आपलं वाटीत चिटकलेलं थोडं इसळून पण टाकू शकता आपण त्याच्यात. आणि असं गॅस फुलच ठेवायचा ना, सतत हलवीत राहायचं, हलवण्याचं हे करायचं नाही, नाही तर खाली चिटकतं, नाहीतर गाठी तरी होतात. तर आता हे किती पातळ दिसतंय आणि एक 5 मिनिटातच तुम्ही पाहू शकता, लगेच 2-3 मिनिटातच, 5 मिनिटसुद्धा लागत नाही, 2-3 मिनिटातच ते आटरून येतं, घट्ट होतं तांदूळ जसं शिजलं आपली पेस्ट तशी. तर मी ते भांडं वाटी विसळून टाकली आणि आता फुल गॅसवर असं सतत हलवीते एक 2-3 मिनटं आणि 2-3 मिनटं हलवून ते वरवर ते घट्ट होत आले आता अशा प्रकारे. आणि त्याला चांगलं शिजून द्यायचं. आता आपलं तांदळाची पेस्ट आहे ना, एक 5-6 मिनटं चांगली शिजून द्यायची गॅस बारीक करून. वाटलं तर मोठा गॅस करताना जर तुम्हाला वाटलं असं खाली चिटकत आहे तर बारीक करा गॅस तुम्ही. आणि ते वाटीचं इसळलेलं पाणी टाकलं आणि आता ते असं हलवीत राहते सतत त्याला. तर एवढं पाणी परफेक्ट प्रमाण होते. तर साखर पण फुल वाटी भरून घ्या, एक दूध 1 वाटी घ्या, अर्धी वाटी तांदूळ घ्या आणि 3 वाट्या पाणी घ्या, बरोबर परफेक्ट प्रमाण होते. आणि ही खीर गरम असताना पातळ वाटते, पण जशी जशी थंड होईल ना तशी ती घट्ट होत राहते. तर मग कोणाला गरम आवडते, कोणाला थंड आवडते त्यानुसार. तर आता याच्यात ना आपले शिजले ते चांगलं घट्ट झाले आपले खीर. आता मी त्याच्यात साखर टाकली, साखर टाकली की लगेच दूध पण टाकलं आणि आता ह्याला उकळी येऊन देते. आता साखर आणि दूध चांगले विरघळून आपलं खीर की आपली खीर तयार झाली 1-2 मिनटातच आता. तर तुम्ही पाहू शकता शिजली आता चांगली आपली खीर. सतत हलवीत राहायचं नाही तर खाली चिटकतं. हे तुम्हाला आता पातळ दिसते, पण जसं जसं थंड होईल तशी तशी घट्ट होते. नंतर जे सुक्या खोबऱ्याचा किस आहे ना तो किस टाकायचा याच्यात. आणि विलायची पावडर आपण गॅस बंद केल्यानंतर टाकूया. आता किस टाकला ना आपला खोबऱ्याचा की मी गॅस बंद करते. आता खाली पातेलं घेतलं, आता त्याच्यात मी आपण तूप गरम करून घेतलं आणि त्याच्यात बदामाचे तुकडे थोडे परतिले गरम तुपात असे. तुम्ही वाटलंच तर सुरुवातीलाच पण पातेल्यात असं तूप गरम करून त्याच्यात बदामाचे तुकडे परतून नंतर पाणी टाकून तसं पण शिजून देऊ शकता. पण मी वरूनच टाकलं तुपाचा असा तडका छान दिसतो वरून तूप म्हणून. तुम्ही शिजताना पण तसं करू शकता. मी गेल्या वेळेस तसं केलं होतं, गेल्या वर्षी पातेल्यातच तूप टाकलं, बदामाचे तुकडे टाकले, नंतर पाणी टाकलं, नंतर त्यात आपले तांदळाची पेस्ट टाकून शिजून दिलं होतं. यावेळेस म्हणलं वरून तडका द्यावा. आणि आता विलायची पावडर टाकते याच्यात. आता खाली उतरल्यानंतर तुम्ही ह्याच्यात आणखीन दुसरे ड्रायफ्रूट टाकू शकता, पण मी यावेळेस फक्त बदामच टाकलेत. गेल्या वेळेस मी मनुके ते काजू ते पण टाकले होते. तर आपली खीर तयार आहे. आता गरम गरम आहे तेव्हा अशी दिसते, मग तुम्हाला थंड होत आली की नंतर घट्ट होती. खूप छान लागते. असं कधी अचानक तुम्हाला काही गोड खावंसं वाटलं तर तुम्ही असे करू शकता. मग कशी वाटली तुम्हाला ही माझी तांदळाची खीर साध्या सोप्या आणि गावाकडील पद्धतीने ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असं अचानक पाहुणे आले, काही स्वीट नसेल घरात तर तुम्ही अशा प्रकारे ही खीर करू शकता. गावाकडे ना अशा प्रकारेच केली जाते पाहुणे ते आले की. तर मग कशी वाटली खीर ती नक्की सांगा.